एक रणवीर बलवान है, तुम हो लढवैये, तुम हो विद्यार्थी, तुम हो विद्यार्थी करके हमारे हाई स्कूल की शान है. टाळ्या वाजवा. तुम हो विद्यार्थी, तुम हो विद्यार्थी करके हमारे ये हाई स्कूल की शान है. मरे नहीं जिंदे अमर तुम्हारा नाम है. हो गए भारत में तुम्हारे जैसे लड़वैये कि देश के लिए जान कुर्बानी करने वाले हो. बांधवानो, त्या संविधानाला त्रिवार वंदना करून मी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. अहो 76व्या या स्वर्ण महोत्सवी किती वर्ष झाले? 76वा. स्वतंत्र्याच्या या स्वर्ण महोत्सवी हाती घेऊ तिरंगा निशान. तिरंगा निशान म्हणजे आपल्या देशाचं निशान कोणता आहे? तिरंगा. अशोक सम्राटनी सांगितलं होतं, काय सांगितलं? वरच्या वर काय आहे? लाल केसरी रंगाची पट्टी आहे, आहे ना? म्हणजे झगडे भांडण खून करू नका, लढाई करू नका, म्हणून त्यांनी वरत लाल केसरी रंगाची पट्टी दिली अशोक राजांनी. आणि मधामध्ये काय दिला आहे? सफेद, म्हणजे शुभ्र राहा, असा माझा भारत देश शुभ्र पाहिजे म्हणून सफेद पट्टी आहे. आणि खाली काय आहे? हिरवा, म्हणजे शीतल शांती, शांतिवादी भारत मेरा, म्हणजे शीतल शांतीचा तो चक्र. आणि बीच मध्ये काय आहे? चक्र आहे. अशोक सम्राट राजाचा चक्र आहे. म्हणून अशोकाने काय सांगितलं? शुभ्र राहा, घाणेरडी राहू नका, हा झगडे भांडण करू नका, एकोप्याने वागा. म्हणून आपल्या तिरंगा झेंडा निशाण आहे आपल्या देशाचा. आहो 76व्या स्वर्ण महोत्सवी हाती घेऊ तिरंगा निशान. आहो तुमच्या आमच्या हातात आहे, अहो तुमच्या आमच्या हातात आहे देशाचा हा संविधान. माझा देश महान, वाजवा, माझा देश महान, माझा देश महान, झाला देश महान. 76व्या नमो सभी हात घेऊन तिरंगा निशान, तुमच्या आमच्या हातात आहे देशाचा हा संविधान. माझा देश लहान, माझा देश महान, माझा देश महान, माझा देश महान. गुरुजी आले, थोडा तिकडे मागे करा.